कुरुंदवाडमध्ये लक्ष्य करिअर ऍकॅडमीत गुणवंत विद्यार्थ्यांचा सत्कार उत्साहात. कुरुंदवाडमध्ये लक्ष्य करिअर ऍकॅडमीने शैक्षणिक क्षेत्रात उल्लेखनीय कामगिरी निर्माण केली आहे. लक्ष्य करिअर ऍकॅडमीच्या स्कॉलरशिपच्या पहिल्या बॅचचा निकाल सत्त्याण्णव टक्के लागला. यश मिळवलेल्या गुणवंत विद्यार्थ्यांचा शैक्षणिक साहित्य देऊन सत्कार करण्यात आला. कुरुंदवाड येथे लक्ष्य करिअर ऍकॅडमीच्या वतीने इयत्ता पाचवी आणि इयत्ता आठवीच्या विद्यार्थ्यांना स्कॉलरशिप परीक्षेबाबत विशेष मार्गदर्शन करण्यात येते. यावर्षी लक्ष्य करिअर ऍकॅडमीमधील विद्यार्थ्यांचा स्कॉलरशिपचा निकाल सत्त्याण्णव टक्के लागला. यामध्ये शुभम यादव, चिराग कारंडे, साक्षी ढाले, मानसी दानोळे, तेजस माळी, प्रांजली पाटील, अभिषेक उळागडे गड्डे, आदित्य माळी, तृप्ती बरगाले, प्रण प्रणय कुलकर्णी, नम्रता पाटील, वैभव मोरबाळे हे विद्यार्थी आठवीच्या स्कॉलरशिप परीक्षेत यशस्वी झाले. तर पाचवीच्या स्कॉलरशिप परीक्षेत संदेश पाटील, संदीप पाटील, वैभवी महाजन, नुगाळ गुरव, श्रद्धा पाटील, महेश्वर महात्मे, प्रेम मगदूम, फरियाज नालबंद, कीर्ती बिल बिलकर, सुमित बन्ने, वैष्णवी देशमुख, सिराज बिडकर, सचिंता गुरव, मेहल मोकाशी, तृप्ती सूर्यवंशी, शिवतेज काळे, श्रीवर्धन पाटील या विद्यार्थ्यांनी यश मिळवले. या विद्यार्थ्यांचा सत्कार लक्ष्य करिअर अकॅडमीचे संचालक प्रकाश पाटील, नितीन पाटील, संदीप पाटील यांच्या हस्ते करण्यात आला. यावेळी आभार लक्ष्य करिअर अकॅडमीचे मुख्याध्यापक रियाज मोमीन यांनी मानले. महानकार्य न्यूजसाठी कुरुंदवाडहून सुनील संगपाळ.